मला त्यांनी विचारल्यानंतर मी हे करू शकतो हे मला आधी वाटलं नव्हतं, पण करायला आवडणार होतं किंवा करायला आवडलं असतं, कारण हा वेगळा फॉर्मॅट आहे. त्याच माझ्या मित्रांच्या मैत्रिणींच्याच आधारामुळे एवढा पुरा प्रवास जो काय करतो, जो सर्वाईव्ह करू शकतो त्याच गोष्टीमुळे. त्यामुळे मला कंपॅरिझन आणि त्या स्पर्धेच्या ह्याच्यात मला पूर्वीपासून इंटरेस्ट नाही. त्यांनी माझ्यासारख्या कितीतरी कलाकारांना, कितीतरी माणसांना सोबत घेऊन प्रवास केला आहे, उभं केलं आहे, सांभाळलं आहे, जे काय, तर त्यात आपण आणखी आलो आहे. तर आपल्याला त्याचं दडपण नाही, उलटं त्यांचा आधार वाटतो.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. Hastay na hasaylach pahije या कार्यक्रमाच्या सेटवर आहे आणि या कार्यक्रमातील एक कलाकार माझ्यासोबत आहे, म्हणजेच तुम्हा सगळ्यांचा लाडका आणि आवडता अभिनेता ओंकार भोजने. ओंकार, कसा आहे?
मस्त. तुम्ही सगळे कसे आहेत?
मस्त. बरं ओंकार, मगाशीच आम्ही रिहर्सल्स पाहिल्या आणि त्यातूनच कळलं की ओंकारची एंट्री झाली आहे, म्हणजे ऑब्व्हियसली काहीतरी छानच होणार आहे. पण या कार्यक्रमाविषयी एकंदरीत आणि कलाकारांविषयी काय सांगशील?
नाही, सगळे आता तुम्ही जे बघितलं, म्हणजे बरं झालं की तुम्ही बघितलं, तुम्हाला एक अंदाज आला की तीच मजा मस्ती, तीच एनर्जी आपल्याकडे आता नेहमी असणार आहे. भाऊ सर आहेत, निलेश सर आहेत, स्नेहल आहे, रोहित दादा आहेत, सुपर्णा आहे, तिखे सर आहेत. अशी एक नवीन एक म्हणजे वेगळी टीम आहे. अर्थात आपण त्यांना आधी पण पाहिलं आहे, पण आत्ता या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये किंवा वेगळ्या कार्यक्रमामध्ये एका वेगळ्या ऊर्जेनं, एका वेगळ्या विचारानं हे सगळे एकत्र जमत आहेत आणि त्याचा मी पण भाग होतो आहे. तर खूप मजा आहे, खूप उत्सुकता आहे आणि तेच आपल्या प्रेक्षकांसाठी आपण नवीन घेऊन येतो याचा आनंद आहे.
अगदीच. पण जेव्हा तुला निलेश सरांचा फोन आला तेव्हा साधारणतः आणि त्यांनी विचारणा केली, त्यामुळे विचारणा झाल्यानंतर तेव्हा साधारणतः काय विचार होते आणि जेव्हा तू फोनवर पाहिलं असशील की nilesh sable, तेव्हा काय विचार आलेला की कशासाठी फोन असेल?
अच्छा, आता फोन आला ज्यावेळेला त्यावेळेला माझ्याकडे तो नंबर सेव्ह नव्हता, त्यामुळे मी आपला असाच घेतला.
हां.
दुसरं, मला त्यांनी विचारल्यानंतर मी हे करू शकतो हे मला आधी वाटलं नव्हतं, पण करायला आवडणार होतं किंवा करायला आवडलं असतं, कारण हा वेगळा फॉर्मॅट आहे. आपण लाईव्ह प्रेक्षकांबरोबर किंवा पाहुण्यांबरोबर इंटरॅक्ट करतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी, मग ते त्याच तिथेच काहीतरी आणखी घडतं, मग आपली फजिती होते कलाकार म्हणून किंवा कॅरेक्टर म्हणून, असं काहीतरी असतं.
हां, हां.
ते करायला मिळेल तर करेन असं काहीतरी डोक्यात असेल माझ्या, पण करू शकतो हे त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर मला जाणवलं. मग मी पुढच्याच म्हणजे प्रश्न विचारला विचारला म्हटलं की हां सर, मी ट्राय तर करू शकतो, फक्त मला कसं जमेल ते तुम्ही बघा, कारण मला ते जमलेलं नाही ना, मला त्याचा अनुभव नाही किंवा मला सराव नाही, तर ते मात्र तुम्हाला माझ्याकडनं करवून घ्यायला लागेल. तर सर म्हणाले की हरकत नाही, आपण सगळेच मिळून काहीतरी प्रयत्न करणार आहोत, तर तू त्याचा भाग असेल तर आम्हाला बरं वाटेल. तर म्हटलं सर मलाच खूप जास्त आनंद होईल, असं मग तुम्ही जोडला गेलो.
अगदीच ओंकार, याआधी सुद्धा तू खूप मोठा शो केला, त्यानंतर नाटक आणि एक चांगला चित्रपट आणि आता पुन्हा एकदा विनोदी कार्यक्रम. पण अशा वेळेला ना विनोदी कार्यक्रम आता सध्या खूप सारे सुरू आहेत आणि त्यामुळे बऱ्याचदा प्रेक्षकांकडून किंवा इतरांकडूनही कंपॅरिझन होत असतं, आपापसात कमेंट्स येत असतात कलाकारांच्या पोस्ट खाली. सो अशा कमेंट्सकडे किंवा अशा प्रतिक्रियांकडे ओंकार कसा बघतो?
ते कंपॅरिझन आणि असं जिथे कुठे आहे तिथे मला माझा तो खूप आधीपासूनच माझा तो इंटरेस्ट नाही. म्हणजे मला स्पर्धा पण फक्तच आपल्या एक कॉलेजचा उपक्रम म्हणून मला करता आल्या किंवा कराव्या लागल्या आणि म्हणून मी केल्या. पण तरीही प्रत्येक प्रतिस्पर्धी संघामध्ये माझे मित्र होते. म्हणजे प्रतिस्पर्धी कलाकार जे आहेत ना, ते माझे प्रतिस्पर्धी खूप वेळ नाही राहिले. ते माझे मित्र, म्हणजे मी त्यांचा मित्र, ते माझे मित्र, ते माझ्या मैत्रिणी, मी त्यांचा मित्र, असंच होत राहिलं. आणि म्हणून कदाचित मी मुंबईत पण आल्यानंतर त्याच माझ्या ओळखीच्या किंवा त्याच माझ्या मित्रांच्या मैत्रिणींच्याच आधारामुळे एवढा पुरा प्रवास जो काय करतोय, जो सर्वाईव्ह करू शकतो त्याच गोष्टीमुळे. त्यामुळे मला कंपॅरिझन आणि त्या स्पर्धेच्या ह्याच्यात मला पूर्वीपासून इंटरेस्ट नाही. त्यामुळे त्या बाबतीत येणाऱ्या प्रतिक्रिया एक वेळ अभ्यास म्हणून मी लक्षात घेईन, पण त्याचं बाकी त्याच्या पुढे माझ्यासाठी काही असं त्याची काही माझ्यासाठी नाहीत नाही, मला ते त्याचा काही अभ्यास नाही, मला त्याचा काही विचारच नाही माझ्याकडे.
अगदीच ओंकार. आणि जेव्हा आपण प्रोजेक्ट करतो तेव्हा ते कलाकार सुद्धा आपल्या कुटुंबासारखे होतात, मित्रमैत्रिणी होऊन जातात. पण साधारणतः या कार्यक्रमाचे प्रोमोज पडल्यानंतर, पहिला भाग रिलीज झाल्यानंतर हास्य जत्रेतल्या कलाकारांमधील तुझ्या काही मित्रमैत्रिणींचे फोन झालेत का किंवा त्यांच्या कशा प्रतिक्रिया होत्या?
हो, मला बऱ्यापैकी सगळ्यांचंच, म्हणजे आता ते त्यांचंही सलग चालू आहे शूट आणि किंवा असं ते कामच. आता शेजारी पण गौरवचं चालूच आहे. आम्ही आता सकाळी आजच भेटलो, म्हणजे योगायोग फक्त. तर हे जे जे आपापल्या कामात जास्तच व्यस्त आहेत त्यांचं बोलणं आता नाही झालं, पण आता ज्यावेळेला एपिसोड येतील ते बघतील आणि त्यानंतर ते नक्कीच मला सांगतील की भाई असं होते तसं होते, जरा हे कर. तर हे जे आहे ना, टीम म्हणून किंवा फॅमिली म्हणून काम ते चालूच राहणार आहे, ते चालूच राहणार. आता प्रेक्षक एवढ्या लांबून आपल्याला प्रतिक्रिया देऊन सांगतात की भाई तू असं कर तसं कर, तर हे तर आपण एकत्र राहिलोय, एकत्र वावरलोय, एकत्र खूप वेळ घालवलाय, तर ते सगळे सांगणारच आणि सांगणार आणि मी ऐकणार.
अगदीच. पण या कार्यक्रमात जितके चांगले कलाकार आहेत, जितके अनुभवी कलाकार आहेत, तितकेच अनुभवी आणि ज्येष्ठ परीक्षक सुद्धा आहेत. आणि तुला जेव्हा कळलं की भरत जाधव सर, अलका कुबल मॅम या सगळ्या तुमचं जजिंग नाही म्हणणार पण तुम्हाला पाहणार आहेत आणि चांगल्या वाईट कमेंट्स किंवा गोष्टी सांगणार आहेत, आणि जेव्हा तुला कळलं की भरत जाधव सर सुद्धा असणार आहे तेव्हा काय प्रतिक्रिया होती आणि दडपण आलेले का इतक्या मोठ्या अभिनेत्यासमोर काम करण्यासाठी?
आता दडपण मला मी वेगळ्या प्रकारे बघा, ते दडपण आहे का मला मला नाही ठरवता येणार, पण ते असं आहे की आपण त्यांना इतकी वर्ष बघितलं आहे, तेव्हा एक भरत सर आहेत, केदार सर आहेत, अलका मॅडम आहेत किंवा सगळेच, आता निलेश सर आहेत, भाऊ सर आहेत, यांना आपण इतकी वर्ष बघतोय. तर त्यांनी माझ्यासारख्या कितीतरी कलाकारांना, कितीतरी माणसांना सोबत घेऊन प्रवास केला आहे, उभं केलं आहे, सांभाळलं आहे, जे काय, तर त्यात आपण आणखी आलो आहे. तर आपल्याला त्याचं दडपण नाही, उलटं त्याचा आधार, त्यांचा आधार वाटतो. तर त्यामुळे भरत सरांचं नाव ऐकलं, अलका मॅडमचं नाव ऐकल्यानंतर दडपण असं नव्हतं, पण मजा होती की आता आपण काहीतरी करू ना, त्यावेळेला आपलं समजा चुकलंच जरी तर आपल्याला ते आणखी छान पद्धतीनं कसं करता येईल हे ते समोरून सांगतील. तर मग जर शिकायलाच मिळणार आहे तर मग दडपणचा काही मुद्दाच नाही. मग उलटं आपण जास्त एक्सायटेड असतो की भाई माझं काहीतरी चुकूच आहे, मला काहीतरी आणखी मग त्यांना परत ते असं लाईव्ह कधी बघता येणार होतं मला किंवा भेटता येणार होतं. एखाद्या कामाविषयी आपण असं रोज अभ्यासाच्या ह्याच्यानं कधी विचारता येणार होतं. जर कधी असाच माझ्या सुदैवाने मी कधी फिल्म किंवा असं काय आणखी कुठला प्रोजेक्ट केला तर ते आहे शक्य, पण तरी कधीतरी.
इथे आता रोज, हा तर तो माझा फायदा आहे.
अगदीच thank you so much. खूप छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना आणि आपल्याला पण सांगेन की हसणं, आनंदी राहणं हा आपला आपला हक्क आहे. आपण हसलंच पाहिजे. त्यासाठी कुठला एक कलाकार, कुठला एक कार्यक्रम, कुठली एक वाहिनी किंवा असं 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 कुठलंही बंधन नसावं, कारण सगळंच आपलं आहे, सगळे आपण आणि आपण मिळून तो प्रवास केला पाहिजे. आज कलर्स मराठी वाहिनी किंवा आणखी वाहिनीवरती आपल्यासाठी आपल्या कलाकारांचे वेगवेगळे वेगवेगळे कार्यक्रम आहेत, तर आपण सगळ्यांनी त्या सगळ्या कार्यक्रमांचा आनंद घ्यायला हवा, कारण तो पूर्ण आनंद आपलाच आहे. आणि अशाच प्रयत्नात आम्ही सगळे कलाकार पण आहोत. त्यामुळे आपण काळजी घ्या, धमाल करा. आणि आणखी एक आपला कार्यक्रम येतोय, नवीन कार्यक्रम, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे hastay na hasaylach pahije, कलर्स मराठीवर शनिवार रविवार रात्री 9 वाजता, तो पाहायला विसरू नका.
अगदीच thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.